साहित्यप्रेमी मंडळाच्या वतीनं ख्यातनाम रामदास फुटाणे यांच्याशी गप्पा टप्पांचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांच्या वयाला 81 वर्ष पूर्ण झाले आहेत. सोलापूरच्या साहित्यप्रेमी मंडळाच्या वतीनं वात्रटिकाकार रामदास फुटाणे यांच्याशी रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता श्री हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात गप्पा टप्पांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये उद्योजक आणि साहित्यप्रेमी मंडळाचे प्रमुख दत्ता अण्णा सुरवसे यांनी दिली आहे.
या कवितेला जवळपास 37 वर्ष पूर्ण झाली आणि ती कविता सुरुवात केली मी सोलापुरातून केली आणि ती आज 37 त्याला पूर्ण झालेली आहेत. अशा पद्धतीचं ते वक्तव्य ते करत होते. मग मी त्यांना काय म्हटलं, वा या अनुषंगाने आपण एखादा कार्यक्रम, गप्पा टप्पाचा कार्यक्रम करूया, लोक तुमच्या याबद्दल कवितेबद्दल काही विचारतील, काही करतील, या अनुषंगाने आपण बसूया एकत्र. ते म्हणले माझा 81वा वाढदिवस आहे त्या दिवशी, म्हणून आपण 81वा वाढदिवस साजरा करूया. आणखी आपण जी कविता लिहिलेली आहे त्याला जवळपास 37 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणखी या 37 वर्षामध्ये कार्यकाळ गेला, यानंतर काय आपण केलं आहे याबद्दल लोकांशी विचारविनिमय करण्याकरता एक मीटिंग कॉल करूया. या अनुषंगाने मी रविवारी ही मीटिंग आयोजित केलेली आहे.
या पत्रकार परिषदेस पद्माकर कुलकर्णी, श्रीकांत येळेगावकर आणि प्राध्यापक मारुती कटकधोंड यांची उपस्थिती होती.